जिल्हाधिकारी कार्यालयात विकासासंदर्भात बैठका घेण्याचा अधिकार पालकमंत्री, सत्ताधारी आमदारांना आहे. यामुळे आमदार नितेश राणे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील पालकमंत्र्यांच्या उपस्थितीतील एक तरी बैठक उधळून लावण्याचे धाडस दाखवावे, असा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिलाय. आमदार नितेश राणेंनी नुसती आव्हाने देत बसण्याऐवजी कणकवलीवासियांना दिलेल्या आश्वासनांचे पुढे काय झाले याचा खुलासा करावा, असेही नाईक यांनी सांगितले. येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी नितेश राणेंवर निशाणा साधलाय. आमदार नितेश राणे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचा दुरुपयोग पालकमंत्री, आमदार यांच्याकडून होत असल्याचा आरोप करत जिल्हाधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीत होणाऱ्या बैठका उधळून लावू असा इशारा दिला होता. यावर नाईक यांनी आमदार राणे यांच्यावर निशाणा साधलाय. नितेश राणे हे कणकवलीवासियांना आश्वासने देऊन मुंबईला पळतात. निवडणुकीची चाहूल लागली की राणेंना मच्छीमारांची आठवण होत असते, असा आरोप देखील नाईक यांनी केला.
म्हणून पुढच्या वेळी अशा पद्धतीची जिल्हाधिकारी कार्यालयाचा वापर अनधिकृत पद्धतीने वगैरे होताना आम्हाला दिसला तर आम्ही जाऊन ती मीटिंग तिथे उधळणार.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.